कार्यालयाचं उद्घाटन करताय. कालपासून नवीन पक्ष चिन्ह मिळाले, मिळाल्यानंतर सगळ्या कार्यालयात आता नवीन पक्ष चिन्ह लावतायत. आता आज दिवसभर मतदारसंघात आहेत, काय नियोजन असणार आहे आणि कार्यालयाचं उद्घाटन?
दर रविवारी मी खडकवासला विधानसभा मतदारसंघात असते, अनेक वर्षापासून ही पद्धत आहे आणि साधारणपणे दर महिन्यामध्ये सगळे दिवस त्यातले नऊ तालुक्यात नऊ दिवस ही माझी काम करायची पद्धत आपण सगळ्यांनीच अनेक वर्ष पाहिलेली आहे. त्यामुळे त्याचाच हा एक भाग आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, कारण का ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर अन्याय झाला, पक्षाकडून पक्ष तर काढून घेतला, चिन्हही काढून घेतलं, त्याच्यामुळे प्रचंड रोष, अस्वस्थता ही कार्यकर्त्यांमध्ये होती. कारण का या दडपशाहीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने लढू इच्छितो आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच हा देश चालला पाहिजे, हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही दिशा आहे आणि त्याच्यात एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढायचा हा अधिकार आहे आणि पक्षाच्या चिन्ह आणि पक्ष हे ज्या चुकीच्या पद्धतीने आमच्याकडून काढून घेतलं, आदरणीय पवारसाहेब आणि सगळ्याच सहकाऱ्यांचं खूप योगदान आहे त्याच्यात, आणि ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्हाला कुठलंही चिन्हही मिळू नये आणि पक्षाचं हे न्याय हे नावही मिळू नये असा युक्तिवाद वकिलांनी केला. पण मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की माननीय सुप्रीम कोर्टाने खरं तर ताशेरे तोडले आणि त्यांना सांगण्यात आलं की त्यांना पक्ष हा मिळणार, त्यांना चिन्हही मिळणार. ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही आहे.
ताई, दादा काल दिवसभर तुमच्या मतदारसंघात फिरत होते, मी सांगत होते की आता माझा उमेदवार असणार आहे, इतके दिवस काय होतं मला माहित नाही, याचा अर्थ काय घ्यायचा?
आता मी कसं सांगणार, ज्यांनी भाषण केलं त्याला विचारायला पाहिजे ना, मी कसं याचं उत्तर देणार?
ही दडपशाही नाही की
गावागावातील छोटे पक्ष संपवा असं बावनकुळे
बावनकुळे म्हणतात.
विधान असं आहे की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सगळे आता आपल्या पक्षात येत आहेत, एवढ्यांना घेणं शक्य नाही, तुम्ही एक काम करा, गावागावातील जे छोटे पक्ष आहेत त्यांना आपल्यात सामावून घ्या आणि छोटे पक्ष संपवून टाका.
लोक ही ह्याच्याच विरोधात तर आम्ही लढतोय. ही आम्ही जे गोष्ट कर सातत्याने म्हणतोय की ही दडपशाही आहे, लोकशाही नाही. Data speaks for itself. त्यांनी जे जे मनात आहे ते ओपनली तोंडातून बाहेर आलेलं आहे आता, त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का ते दडपशाही आहेत. आणि मला असं वाटतं आम्ही तर लढतोच आहे, पण त्यांच्या मित्रपक्षांनी याचा विचार केला पाहिजे की बावनकुळेजींनी जे स्टेटमेंट केलंय हे कुणाच्या उद्देशून होतं.
म्हणजे
असं मी म्हणत नाहीये. एनडीएचं सरकारमध्ये तुम्ही बघा, जो त्यांच्या जास्त जवळ जातो त्याला ते जास्त त्रास देतात. हा डेटा वाईज तुम्ही बघा, म्हणजे त्यांचे सगळे मित्र पक्षांचा एक कधीतरी एकदा आढावा घ्या.
राज ठाकरे यांनी काल पवार साहेबांवरती टीका करताना चाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच राजगड रायगडावरती गेल्याचं असं विधान केलं. खरं तर फुले शाहू आंबेडकर ज्यांना आठवत होते,
फडणवीस पण म्हणे आता आठवले दादांना म्हणे मी रायगडावर साहेबांना जाण्याचं.
वर्षानंतर रायगडावर जावं लागलं याचं क्रेडिट अजितदादांना द्यावं लागेल.
ऐका असे ना, दोघांची हेडलाईन झाली ना. राज ठाकरे आणि देवेंद्रजींना शरद पवारांचं नाव घेतल्याच्या हेडलाईन होते का? तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे.
एक छोट्या पक्षाचं तुम्ही बोललात, तुम्ही विरोधात आहात समजू शकतो. महादेव जानकर, बच्चू कडू असे अनेक नेते आहेत जे गेल्या अनेक दिवसापासून भाजपसोबत होते. महादेव जानकर यांनी विधान केले की भाजप आम्हाला वापरून सोडून देतं. प्रहारचे नेते बच्चू कडू ही तेच म्हणाले की उपयोग संपला की भाजप फेकून देतं. हा हा जो रोष आहे मित्र पक्षांचा तो फटका पडेल भाजपला किंवा मग ते मित्रपक्ष तुमच्यासोबत येतील?
शक्यता नाकारता येत नाही, कारण काही लोकशाही आहे. हे काही कोणाची वैयक्तिक आमची कोणाशीही लढाई नाही, एक वैचारिक लढाई आहे. आणि या देशात जो जो दडपशाही करेल त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने आम्ही लढणार आहोत. कोणीही दडपशाही केली, कोणीही कोणीही धमक्या दिल्या, कोणीही लोकांना दडपशाहीच्या चुकीच्या पद्धतीने भीती दाखवायचा प्रयत्न केला, त्या व्यक्तीच्या विरोधात आणि ज्याच्यावर अन्याय होतोय त्याच्या बाजूनी पूर्ण ताकदीने आम्ही लढू.
युगेंद्र पवार पुढच्या
हे छोट्या पक्षांना तुम्ही कॉन्सुलेट करा, सगळ्यांना एकत्र करून त्यांना ताकद देणार का? कारण शेवटी छोटे पक्ष मग संपून जातात या सगळ्याचे.
तुमची सूचना खूप चांगली आहे. मी म्हणले तसं दडपशाहीच्या विरोधात आणि अन्यायाच्या विरोधात नेहमीच आदरणीय पवारसाहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा राहिलाय आणि त्या आमच्या कामामध्ये सातत्य राहील.
युगेंद्र पवार पुढच्या महिन्यापासून सक्रिय होत आहेत तुमचा प्रचार करण्यासाठी, ते तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा करणार आहेत.
रोहित, युगेंद्र आणि आमच्या कुटुंबातले अनेक लोक असे आहेत. आणि कुटुंब म्हणजे फक्त ज्यांचं आडनाव पवार असं नाही, काही चव्हाण आहेत, काही जगताप आहेत, काही शिंदे, बरेच आहेत, असं काही नाही आहे. काही कोकरे आहेत, अनेक लोक आहेत, सलगर आहेत, असे किती लोक मी तुम्हाला सांगू, इथेच बसलेल्यांचीच नावं घेतली. त्याच्यामुळे असे किती लोक इथेच बसलेले आहेत ज्यांचं सांगू. इथे एक परांजपे पण आहेत, त्याच्यामुळे खूप आमचे बरेच सहकारी कार्यकर्ते इथे दिसतात. गोसावी आहेत, किती आहेत, त्याच्यामुळे किती इथे कोण मोकाशी आहेत, चव्हाण आहेत, जगताप आहेत, किती सांगू, सगळेच आहेत ना. त्यामुळे हे सगळे लोक हे आमच्या कुटुंबाचा भाग आहे. जो जो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किंवा काँग्रेस किंवा ह्याच्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीत म्हणजे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आप, हे अरविंद केजरीवालांचेही मी जाहीर आभार मानते. जसं उद्धवजी, सोनियाजी, आदरणीय पवारसाहेब एकत्र काम करतात, तसंच महाराष्ट्रात अरविंद केजरीवालजींची हे सगळे सहकारी आज आम्ही एकत्र काम करतोय. कालच्या सभेतही तुम्ही Pune त पाहिलं असेल. म्हणजे पूर्ण ताकदीने ते आणि आणखीन जसे मित्रपक्ष, ही सगळी आमची लढाई ही या चुकीच्या धोरणांच्या, महागाईच्या विरोधात, बेरोजगारीच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात, दडपशाहीच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने लढणार.
ज्या जगतापांचं नाव तुम्ही घेतलं कुटुंब म्हणून, तुमच्याच कुटुंबातल्या जगतापांसह नऊ जणांवर गुन्हा दाखल झालाय Pune त, जो काही गोंधळ झाला तशी काल.
काल.
हीच तर दडपशाही आहे, ह्याच्याच विरोधात आम्ही लढणार आहोत. आणि लढाई तर कसं आहे, कोणी ना कोणीतरी जर दबाव तंत्र किंवा सत्तेचा गैरवापर होत असेल तर त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने आम्ही उभं राहू. आणि त्यांच्यावर किती कुणावरही रडीचा डाव आहे हो, पोलीसची यंत्रणा सरकारमध्ये असणं, वापरणं हा रडीचा डाव आहे.
काल ताई आम्ही असं ऐकले कालवा समिती बैठकीत रोहित दादा निवेदन देताना दादांना फोटो काढायला अजितदादांनी चिडले एकदम, फोटो नका काढू, चिडचिड वाढली.
ते नाही मला माहिती बाबा. मी तिथे एक मी एक अर्धा तास होतो तिथे.
तुम्ही गेल्यानंतर
त्या अर्ध्या तासात मी माझ्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडले आणि मी परवानगी घेऊन निघाले, कारण का मला रायगडला आदरणीय पवारसाहेब पोचणार होते, त्याच्या आधी मला पोचायचं.
तर जसं इलेक्शन येईल तसं इथलं बारामती एकदम विरोधकांच्या दृष्टीने एकदम हॉट केक आहे. रोज इथं रोज नवीन नवीन आणले जातील. मी दादांना सगळीकडे आता फिरावं लागतं. मी इकडे कधी ते जात नव्हते भोर वेल्हा मुळशीमध्ये, आता तिकडे ते सभा घेत आहेत. तुम्ही तर पहिल्यापासून फिरतायत. आता ही लढत नेमकी कशी होणार मग तुला?
ही महाविकास आघाडी वर्सेस महायुतीची लढाई, त्याच्यामुळे बघूया काय पुढे पुढे काय काय होतं. पण आम्ही दडपशाहीच्या विरोधात लढतोय, बेरोजगारीच्या विरोधात लढलो लढतोय, महागाईच्या विरोधात लढतोय. आमची कुणाशीही वैयक्तिक लढाई नाही, आमची लढाई वैचारिक आहे, वैयक्तिक नाही.
काही लोकसभेचा
तुमच्यातल्या काही लोकांना दडपशाही करून तिकडे पुन्हा नेलं जाऊ शकतो. आताच फोन जात आहेत सगळीकडे, धमक्या येत आहेत.
नाही, दडपशाहीच्या विरोधात आम्ही तर पूर्ण ताकदीने, आणि कशाला कुणाला घाबरायचं? जर आपण काही केलंच नसेल तर कशाला घाबरायचं? आरेला कार्य म्हणायची गरज नाहीये, पण आरे म्हणल्यावर आपण जर सत्याच्या बाजूने असेल तर आपल्याला कुणाचीच भीतीची गरज नाही एकतर. आणि त्याच्याचमुळे काही लोकांवर आता केस या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण मी तुम्हाला सांगते, कुणालाही कोणीही दडपशाहीच्या चुकीच्या पद्धतीने जर कोणीही धमकी दिली असेल, देण्याचा प्रयत्न करत असतील तर सुप्रिया सुळे रस्त्यावर उतरून पूर्ण ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहतील, कारण का मी सत्याच्या बाजूने आजपर्यंत उभी राहिलेली आहे.
काही लोकसभेच्या बाबतीतला एक प्रश्न आहे.
विचारा.
दक्षिण मुंबई राहुल नार्वेकर, छत्रपती संभाजीनगर अतुल सावे आणि कणकवली जो नारायण राणेचा मतदारसंघ आहे तिथं भाजप तयारी करते, लिस्ट येईल थोड्या दिवसात. शिवसेनेच्या ज्या पारंपरिक जागा होत्या त्या आता भाजप लढणार आहे, त्यामुळं एक तर तुम्हाला आव्हान कसं असेल या तिन्ही जागेचा, तीन जागेचा विचार करू, कारण तिथे जवळपास नावं डिक्लेअर आणि शिवसेना आणि भाजपमध्ये ज्या पारंपरिक जागा त्यावरून वाद होईल
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, दुसऱ्या के घर में क्यों झाकू मैं, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न.
काही काही दुसरं असं मराठा
राष्ट्रवादी किती लोकसभा
ताई, तुम्ही किती
आरक्षणावरनं पुन्हा
लढवणार?
जागा लढवणार आहात?
त्याची अनाउन्समेंट पुढच्या आठवड्यात होईल
लोकसभेच्या बाबतीतची.
वंचितला तुम्ही अजून सुद्धा सोबत घेत नाही अशी टीका होते, काय कुठे नेमकं घोड आलं?
लोकसभेची. आदरणीय जयंतराव पाटील, माननीय राऊत साहेब आणि बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले हे सगळे त्याच्या त्या सगळ्या चर्चेच्या प्रक्रियेत आहेत. जेव्हा जेव्हा मीटिंग आणि चर्चा होते ते तुमच्याशी बोलतात, त्याच्यामुळे त्यांच्या मीटिंगमध्ये काय होतं, काय चर्चा होते ते त्यांनी बोललं तर जास्ती सही होते.
काही मुख्यमंत्री
बाळासाहेब आंबेडकर असं म्हणाले की त्यांचं जागा वाटप झाल्यावर आमचं होणार आहे, तुमचं नेमकं कधी होणार आहे?
तुम्हाला चिंता मत करो, सब अच्छा ही हो रहा है.
काही मुख्यमंत्री सुपुत्र
ताई,
उद्यापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं. शेवटचं असेल या सरकारचं एक अर्थसंकल्पीय अधिवेशन
कुठल्या?
राज्यसभा
अर्थातच अर्थातच आता विधानसभा आणि विधानसभेनंतर
दोघांचे
नाही
आपली लोकसभा, लोकसभेनंतर विधानसभा,
ह्या तिघांचं शेवटचं असेल का?
शेवटचं असेल या.
तर तो त्यांचा अंतर्गत प्रॉब्लेम आहे. पण पुढचा अर्थसंकल्प जो येईल तो महाविकास आघाडीचा आहे.
काही सगळे राजकारणी राजकारण हे सगळं करण्यात व्यस्त आहे, तर दुसरीकडे ड्रग्सचा मोठा सा साठा सापडतोय. अक्षरशः आता देखील जर व्हिडिओ आपण बघितले तर मुली या पुण्यातील वेगवेगळ्या टेकडींवर नशा करताना असे व्हिडिओ समोर येत आहेत. म्हणजे याच्याकडे कुणाचं लक्षच नाहीये असं दिसतंय. एकंदरीत ड्रग्ज एवढा मोठा साठा म्हणजे अर्थात तुमच्याच मतदारसंघात आहे
नाही, एक नाही नाही एक तर काल माझ्याकडे तो व्हिडिओ आला, पण त्याची ऑथेंटिसिटी नव्हती. मला एका पत्रकारांनी तो पाठवला, मी त्यांना लगेच विचारलं की हे कुठलं आहे मला सांगा, म्हणजे आपण काहीतरी ॲक्शन घेऊ शकतो. पण त्यांनी मला कन्फर्म ते सांगू शकले नाही ते, त्याच्यामुळे तो एक मुद्दा.
वेताळ टेकडी.
दुसरा, ड्रग्सच्या बद्दल तुमच्याच चॅनलमध्ये मी इथेच बोलले असेल आणि हे दुसऱ्यांदा नाही, मी पुण्यात तिसऱ्यांदा म्हणते. जेव्हा ती पाटीलच ना हो त्यांचं नाव, पाटील ना, ललित पाटील, ललित पाटलांची केस झाली तेव्हा देवेंद्रजी असं म्हणले होते की आम्ही ड्रग्ज महाराष्ट्र हद्दपार करू.
हो, पाटील, ललित पाटील, ललित पाटील प्रकरण.
मला क्लिअरली आठवते तो दिवस. त्याच्यानंतर मागच्या आठवड्यात एकदा मी पुण्यातच हे बोलले आणि आता तिसऱ्यांदा I repeat myself, I reiterate myself, मी पुन्हा तिसऱ्यांदा तीच गोष्ट ह्या सगळ्या कॅमेरा आणि चॅनेलच्या माध्यमातून म्हणते, देवेंद्रजींना मी विनंती करते, एक आई म्हणून पण, एक नागरिक म्हणून पण आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, की ड्रग्सच्या बाबतीत ते असं म्हणले होते की मी महाराष्ट्रातून ड्रग्ज हद्दपार करीन. असं करायचा जर करणार असतील देवेंद्रजी तर आम्ही सगळे राजकीय मतभेद, वैचारिक मतभेद बाजूला ठेवून देवेंद्रजी आणि सरकारच्या मागे पूर्ण ताकदीने त्यांना मदत करू. पण त्याच्यासाठी ह्या सरकारनी आणि त्यांच्या गृहमंत्र्यांनी काहीतरी केलं पाहिजे. नुसता शब्द देऊन प्रश्न सुटणार नाहीये. हा एक अतिशय मोठा सामाजिक प्रश्न आहे. अनेक राज्यामध्ये, मीच पंजाबमध्ये वगैरे अनेक वेळा खासदारांना त्याच्याबद्दल बोलताना ऐकलेलं आहे. अतिशय गंभीर परिस्थिती. एक सिनेमाही आपण सगळ्यांनी पाहिला होता, अतिशय अस्वस्थ करणारा उडता पंजाब, आणि अनेक वेळा तिथल्या खासदारांनी हे मतं तिथे मांडलेली आहेत. उडता महाराष्ट्र आपल्याला करायचा नाहीये. आणि जर या सरकारला हा ड्रग मेनन्स जर त्यांना काही करता येत नसेल तर मला असं वाटतं या सरकारने सांगावं की आम्हाला काही जमत नाही, आम्ही सगळे मिळून हा ड्रग माफियाचा पूर्ण महाराष्ट्राच्या नाही देशाच्या बाहेर हद्दपार करण्याची ताकद ही आमच्यामध्ये आणि ती आमची कमिटमेंट आहे या राज्यातल्या मुलांना आणि त्यांच्या पालकांना.
ताई ताई तुमच्याच मतदारसंघामध्ये म्हणजे कुरकुंभमधून लंडनपर्यंत ड्रग्ज सुरू होतं, पोलिसांचं या सगळ्यामध्ये अपयश आहे का?
ताई, दुसरं असं महाराष्ट्र
अर्थातच अपयश आहे. मी मागच्याही आठवड्यात मी पत्रही लिहिलंय होम मिनिस्ट्रीला की चाललंय तरी काय या राज्यामध्ये. हा उडता पंजाब झाला तर काय उडता महाराष्ट्र करणार आहोत? नवीन पिढी वाया जाईल ही पूर्ण. कोण असेल याला जबाबदार? आणि ह्या गोष्टी मिळतातच कशा? एवढा ऍक्सेस झाला, हे जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख आहे, ही पुण्याची बदनामी होती आणि कोण आहे याला जबाबदार? मग पक्ष, हे सरकार काय करतंय?
आणि या राज्याचे जे होम मिनिस्टर आहेत, गृहमंत्री काय करतायत? ते फक्त भाषण देतात की आम्ही हद्दपार करू. आणि हे ललित पाटील केस होऊन किती तीन महिने झाले असतील तेव्हा म्हणले होते, त्याच्यानंतर काहीच ऍक्शनच दिसत नाहीये कुठे राज्यात.
ताई, मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा पेटतो. काल राज्यभर रास्ता रोको केले जरांगे समर्थकांनी, पण दुसरीकडे जरांगेंना उघडं पाडण्यासाठी काही वेगळे प्रयत्न होत आहेत. मी जरांगेचा आरोप की मला ट्रॅप आहे, नेमकं चाललंय काय? आरक्षण राहिलं बाजूला आणि हे वेगळं सुरू झालं.
मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे अनेक वर्षाचे हे प्रश्न आहेत. गेल्या दहा वर्षात सातत्याने देवेंद्रजी बारामतीला येऊन म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण देऊ. गेल्या सहा महिन्यामध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन झाल्यापासून जरांगे पाटील आणि त्यांचं कुटुंब हे किती अडचणीतून गेले ही मी मुलांचे त्यांचे अश्रू आणि अस्वस्थता तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्समध्ये पाहिली. प्रचंड संघर्ष त्या कुटुंबांनी केलेला आहे, समाजाने केलेला आहे. दरवेळीच मुंबईला बोलवायचं, मग काहीतरी खोटं नाटं सांगायचं, समजूत काढायची. बिचारे हे लोक विश्वास ठेवतात या सरकारवर. आणि पुन्हा एकदा जसं धनगर समाजाला फसवलं तसंच मराठा, लिंगायत, मुस्लिम समाज आणि व्हीजेएनटी भटक्या विमुक्त समाजाला फसवण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाचं ट्रिपल इंजिन सरकार करतं.
ताई, मुख्यमंत्री पुत्र श्रीकांत शिंदे खासदार तुमच्या जवळचे मित्र देखील आहेत, दिल्लीत तुम्ही भेटता ते,
नाही हो, माझ्यापेक्षा लहान आहे,
हो
हा म्हणजे लहान आहेत, त्यांनी काल असं काय म्हणाले की वडिलांच्या बंडांबद्दल काहीच माहिती नव्हतं, गुवाहाटी वाया ते मुख्यमंत्री होऊन येतील हे मला नंतर कळलं.
अच्छा बच्चा आहे.
असं काही झालं असेल कारण सुपुत्र आहेत, खासदार आहेत पक्षात, त्याही वेळेस ते ऍक्टिव्ह होते.
मला नाही बाबा माहिती,
नवीन नवीन व्हर्जन येतात ताई असं काय शिवसेनेच्या कुठं म्हणून विचारलं.
मला माहिती नाही. आज महाराष्ट्रासमोर, माझ्या लोकसभा मतदारसंघासमोर पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. दुष्काळाची परिस्थिती आहे, उजनीत पाणी नाही आहे. तुम्ही बघाल पुरंदरमध्ये पण जर तुम्ही जेजुरीला गेला तर तिथल्याही धरणामध्ये एक थेंब पाणी नाही आहे. परवा मी गाडी घेऊन गेले होते तिथे धरणाच्या आत. तशीच प्र प्रचंड चिंताजनक परिस्थिती फक्त बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदरमध्ये नाही, पुण्यामध्येही पाण्याची कमतरता येऊ शकते अशी परिस्थिती प्रशासनाकडून पण सांगितलं जाते. आज फेब्रुवारी संपलाय, मार्च, एप्रिल, मे, जून, चार पाच महिने अजून काढायचे. त्याच्यामुळे मला विचाराल तर आज दुष्काळ, शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, छावण्या आणि गुरांचं पाणी आणि शहरामधला पाणी पुरवठा, बेरोजगारी आणि महागाई हे एवढे मोठे प्रश्न आणि आव्हानं आपल्या समोर आहेत. त्यामुळे बाकीचं काय कुणाच्या घरात चाललंय याची मला फाय मला मला वेळ पण मिळत नाही आणि मला काही इंटरेस्ट पण
ताई, बेरोजगारीचा विषय काढला, तुतरेवाल्यांना तरी रोजगार मिळालाय.
नाही. बेरोजगार काय एकाचाच नसतो. या राज्यामध्ये तुम्ही जर डेटा पाहिला केंद्र सरकारचा, हायेस्ट बेरोजगारी कधी झाली आहे तर ही गेल्या दोन एक वर्षात, म्हणजे कोविडचा काळ वेगळा, कोविडच्या नंतरही हे सरकार म्हणतं रिकव्हरी झाली आहे, पण रिकव्हरी झालेली नाही.
ताई, बारामतीत महारोजगार रोजगार मेळावा होतोय, सगळी शासकीय यंत्रणा कामाला लावून तिथे सगळी आणली जाते.
बारामतीत महामेळावा
म्हणजे कुठेतरी आता
आणखीन एक जुमला आहे, देशात ते करतात. देशात ती गाडी फिरत होती, काय पुढे त्या गाडीचं झालं, आउटकम काय झाला? वन मोर जुमला यार.
दुसरं असं मराठा आरक्षणाचं मुख्यमंत्र्यांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, गुलाल उधळला डीसीएम, पण डीसीएम टू तिथं कुठंच नव्हते. म्हणजे महायुतीत चाललंय काय नेमकं? म्हणजे
त्याचा प्रश्न तुम्हाला महायुतीला विचारायला लागेल, मी कसं सांगणार?
मॅम, माझा एक प्रश्न आहे.
त्यांचं झालं की लगेच घेऊ. त्यांचं झालं की तुमचं झालं मीडियाचं सगळं.
झालं झालं.
Thank you very much, thank you.